आगामी शैक्षणिक वर्ष 2025-26साठी इयत्ता 11वीची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून सर्व दहावी पास विद्यार्थ्यांनी विहित वेळेत ऑनलाईन अर्ज भरावेत, असे आवाहन गट शिक्षणाधिकारी श्री सुधीर गुट्टे यांनी केले आहे. यंदा 11वी प्रवेशासाठी अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राबवली जात असून विद्यार्थ्यांनी mahafyjcaadmission.in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन दिनांक 21 मे पासून ऑनलाईन अर्ज प्रवेश भरावे. अर्ज सादर करताना दहावीची गुणपत्रिका, रहिवाशी पुरावा, जातीचा दाखला, पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो, आधार कार्ड आणि शाळा सोडल्याचा दाखला ही आवश्यक कागदपत्रे अपलोड करावेत. अर्ज भरण्याची अंतिम तारीख 28 मे निश्चित करण्यात आली असून विद्यार्थ्यांनी व पालकांनी उशीर न करता अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. कुठलाही तांत्रिक अडथळा टाळण्यासाठी शेवटच्या दिवसाची वाट न पाहता लवकरात लवकर अर्ज भरावेत. तालुक्याच्या शिक्षण विभागामार्फत विद्यार्थ्यांना मदतीसाठी श्री शाहू विद्यालय व उच्च माध्यमिक भोकर येथे शिक्षण विस्तार अधिकारी सुमन गोनारकर यांच्या प्रमुख निगराणीत मदत केंद्राची व्यवस्था केली असून येथे मुख्याध्यापक किनेवाड KN हे मार्गदर्शन करणार आहेत. विद्यार्थी व पालकांनी त्याचा लाभ घ्यावा. गरज असल्यास 9421763259, 9921293293, 8624873575 या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावे, असेही आवाहन गट शिक्षणाधिकारी सुधीर गुट्टे यांनी केले आहे.